मुदखेड येथे भाजपाच्या वतीने काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या फोटोला जोडे मारून केला निषेध. मुदखेड शहरातील उमरी चौक येथील भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने दिनांक 19 जून रोजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या फोटोला जोडे मारून केला निषेध. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी शेगाव पालखी दर्शनादरम्यान चिखलाने भरलेले पाय एका ओबीसी कार्यकर्त्याच्या हातून धुवून घेतले. ही बाब तमाम ओबीसी समाजाचा अवमान करणारी असल्याने पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारी आहे. या घटनेचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रासह मुदखेड भाजपाने निषेध म्हणून नाना पटोले यांच्या प्रतिमेत जोडे मारून आंदोलन करून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी भाजपा जिल्हा महामंत्री प्रवीण गायकवाड, जिल्हा सचिव भगवान पानीवार, तालुका महामंत्री पुरुषोत्तम चांडक, शहराध्यक्ष संजय सोनटक्के, माजी उपाध्यक्ष माधव पाटील कदम, माजी नगरसेवक गोविंद गोपनपल्ले, संजय औलवार, नारायण पवार निवघेकर, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष सतीश पाटील मुगल, माजी सैनिक आघाडी तालुका अध्यक्ष बालाजी गव्हाणे, शहर महामंत्री प्रभाकर पांचाळ, युमो शहराध्यक्ष गजानन कमळे, मोहन जाधव, विनोद चंद्रे, कोमराजी एंगुर्ले, बबलू जनिमिया, पिंटू जाधव यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो. ओबीसींना पाय धुया लावणाऱ्या नाना पटोलेंचा निषेध असो. ओबीसीला पाय धुया लाव नाना पटोलेचा, नाना पटोलेचा, नाना पटोलेचा, नाना पटोलेचा. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. ओबीसीचा अवमान करणाऱ्या नाना पटोलेचा, ओबीसीचा अवमान करणाऱ्या नाना पटोलेचा. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. बरोबर जळाले जाऊ दे की. अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
नाना पटोले धिक्कार असो.
सोडून द्या, सोडू नका, सोडू नका, उडतील त्या अंगावर आमच्या.
काल काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रदेशाचे नाना पटोले शेगावचे संत गजानन महाराज यांचं पालखीचं दर्शन घेण्यासाठी आले असताना त्या ठिकाणी वरुण राजाची कृपा झाली आणि चिखल झाला. त्या चिखलानं पाय भरलेत म्हणून नाना पटोले नावाच्या मस्तवाल काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षानं एका ओबीसी समाजाच्या माणसाला स्वतःची गाडी भरू नये म्हणून त्या ठिकाणी पाय धुवायला लावले. ही घटना ओबीसींना अपमानित करणारी घटना आहे. ही घटना समाजातल्या शेवटच्या माणसाचा अपमान करणारी घटना आहे. या घटनेचा निषेध करायचा म्हणून राज्याचे भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी असा सबंध महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आदेश दिला, ज्यांचे अनपेक्षितपणे जास्तीचे खासदार या राज्यामध्ये निवडून आले म्हणून ज्यांना सत्तेचा माज चढला आहे, ज्यांना अनपेक्षित पद्धतीनं विजयाची मस्ती आलेली आहे, ती मस्ती म्हणून त्यांनी आता स्वतःला सम्राट राजा असं संबोधून घेण्याच्या दृष्टीनं या राज्यामध्ये पाय धुवायची प्रथा सुरू केलेली आहे. ते पण स्वतःला ओबीसी ते नेते म्हणून घेतात एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाच्या माणसाला पाय धुवायला लावतात. गाडीपेक्षा माणूस महत्त्वाचा नाही असं ज्यांचं मत या राज्यामध्ये झालेलं आहे, हे मत हा पुरोगामी महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही. त्यांचा विचार हाणून पाडण्यासाठी म्हणून या ठिकाणी सबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंडळामध्ये, प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज आणि याच वेळेला रस्त्यावर उतरलेले आहेत. तेव्हा हा निषेध आम्ही सर्वजण या ठिकाणी केलेला आहे आणि ही घटना खरोखरच निंदनीय आणि निषेधार्ह आहे. म्हणून होश में आओ, होश में आओ,
नाना पटोले होश में आओ.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
नाना पटोले धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
नाना पटोले धिक्कार असो.
अशा पद्धतीनं आपण सर्वजण आलात आणि आंदोलन सहकार्य.